अठराशे ब्याऐंशीच्या काळामध्ये हंटर आयोगासमोर महात्मा ज्योतिराव फुले यांनी प्राथमिक शिक्षण हे मोफत आणि सक्तीचे व्हावे यासाठी त्यांनी ते कल्पना मांडली आणि अक्षरशः ते अंमलात आणली. आज आपल्याला जे शिक्षण मिळत आहे त्यांचं पूर्ण श्रेय महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांना जाते. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पहिली शाळा काढली होती भिडेवाड्यामध्ये, बुधवार पेठेमध्ये, पुणे येथे. आणि आज प्रत्येक घरातली स्त्री ही शिक्षित आहे, कुठल्या ना कुठल्या पदावर आहे मित्रमैत्रिणींनो. तर सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुले यांनी जे आपल्याला उपकार केले आहेत आपल्यावर, अक्षरशः उपकारच केले आहे आपल्यावर, की आपण आपल्या जीवनाचं खरं ध्येय आणि खरं उद्देश आपण गाठू शकतो मित्रमैत्रिणींनो. तर आपण त्याला आपण त्यांना आपल्या स्मरणात.